राज्यात प्रतिबंधित असलेला गुटखा आणि सुगंधित तंबाखूची पाकिट आष्टी पोलिसांनी जप्त केली. जालन्यातल्या परतूर तालुक्यातील आष्टी पाथरी रोडवरील सातोना टी पॉईंट येथे ही कारवाई करण्यात आली. या कारवाईत 20 लाख रुपयांचा आयशर ट्रकसह 51,30,880 रुपयांचा मुद्देमाल आष्टी पोलिसांनी जप्त केला आहे. आयशर ट्रक क्रमांक MH 20 CG 5854 हा चालक घनसावंगी येथून नांदेडकडे राज्यात प्रतिबंधित गुटखा घेऊन जात असल्याची माहिती आष्टी पोलिसांना मिळाली होती. त्यावरून पोलिसांनी परतूर तालुक्यातील आष्टी पाथरी रोडवरील सातोना टी पॉईंट येथे सापळा लावला असता संशयित आयशर ट्रक क्रमांक MH 20 CG 5854 हा येताना दिसला. पोलिसांनी आयशर चालकाला आयशर ट्रक थांबवायला लावून वाहनातील मालाबाबत विचारपूस केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. यामुळे पोलिसांनी वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये राज्यात प्रतिबंधित असलेला गुटखा आणि सुगंधित तंबाखूची पाकिटं आढळून आली. या प्रकरणी आष्टी पोलिसांनी 20 लाख रुपयांच्या आयशर ट्रकसह 51,30,880 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. दरम्यान, आयशर ट्रक चालक कुणाल संतोषी ठाकूर, वय वर्षे 21 वर्षे, राहणार राहुल नगर, अब्दीमंडी, दौलताबाद, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर आणि क्लीनर कडुबा रघुनाथ आसवार, वय 35 वर्ष, मालेवाडी, दौलताबाद, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले. या प्रकरणी आष्टी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस करीत आहेत. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नेपानी, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी चौरे यांच्या मार्गदर्शनाखाली सपोनी सचिन एंगेवाड, पोलीस स्टाफचे पोलीस अंमलदार भीमराव राठोड, जाधव, कांदे, शेळके, पालवे, घाणे, काकडे, देवळे, पांढरे, पवार यांच्या पथकाने केली आहे. स्टार मराठवाडा न्यूजसाठी मुख्य संपादक बबनराव वाघ.